पुन्हा विजय सोनूरकर. मला हातापायाचा त्रास, टोंगळे खूप दुखत आणि जाम.
राहणार? जाम ना? हां.
हातापायाचा खूप त्रास होता, पोट फुगल्यासारखं, संडास साफ नव्हती होत, झोप नव्हती येत, जेवण नव्हतं जात. तर हे गोळ्या मी आता एक महिना होईल, आता चौदा तारखेला तेव्हापासून घेत आहो.
आता कसं वाटतंय?
आता बरं वाटते. म्हणजे हा पाया माझा असा जमाच नाही व्हायचा.
बरं वाटतंय. हां.
मी संडासला येत उभ्याच पण बाथरूमला जाऊ.
हां. आता?
आता मी बसतो, उठतो, याच्यासोबत गोष्टी करतो की दोन दोन पोळ्या टाकून स्वयंपाक करू ना, दोन पोळ्या टाकल्या का जाऊन बसू सोप्यावर, दोन पोळ्या टाकल्या सोप्यावर जाऊन बसू.
हां.
आता आता किती वेळपर्यंत करत राहिली तेव्हा त्रास नाही वाटत.
नाही वाटत आहे ना? म्हणजे तुम्ही
आता बोटं गिटं हे हे बोटं असे म्हणजे कोणते हे दोन बोटं असे होते, हे असेच निघून जाय आपोआप.
हां.
हा, ते फिरून दाखव ना आता. फिरते का खडे?
हे आता हे होते ना असे खडे फिर हे त्याच्यात फिरणारच आहे ते, थोडंसं झालं ना कमी
हां, असे होते. हां. हां. हो, हो.
हां.
हां, पण हे सुजन उतरली.
फिरा. हो, सुजून उतरली.
सुजन.
सुजन उतरली.
आता हिने हे आता माझा तो लहान मुलगा तो पाहिलं ना तुम्ही त्याला, तो तू म्हणते, हिने म्हटलं होतं म्हणजे तुमच्यात फरक पडला म्हणते, तुम्हाला दिसलं म्हणजे मला दिसलं फरक म्हणते.
हां. हां, हां, हां.
<laughs> आता आणून दिला नाही म्हणे पहिल्यांदा आणून दिलं म्हणे, आता मी नेऊन दिलं म्हणे, तिकडून म्हणायचं नाही म्हणे, आल्यावर पाय दुखते का काही, मग म्हणलं हे करीन म्हणे, मी म्हणे बडबड करीन म्हणे, मग करजो.
हां. हं, मी दोन सुपर क्युअर खाऊन टाकेल <laughs> बरोबर आहे, दोन गोळ्या खाऊन टाकेल.
<laughs> असं हे पाय माझे पूर्ण.
संध्याकाळी खायचं.